पेशंट मला नेहमी विचारतात की डॉक्टर, हा आजार मला का झाला, तो आजार मला का झाला? तर मी त्यांना एवढंच सांगते की डेंग्यू, मलेरियासारखे आजार हे मच्छर चावल्यामुळे होतात, तर टायफॉईड आणि कावीळ यासारखे आजार हे दूषित पाणी किंवा दूषित अन्नातून पसरले जातात. परंतु असे काही आजार असतात की त्यांचे कारणच आपल्याला माहीत नसतात, जसे की कॅन्सर आणि ऑटोइम्युन आजार, त्यामध्ये thyroid, asthma, irritative bowel syndrome, सर्व प्रकारचे वाताचे विकार आणि सोरायसिससारखे आजार. तर ऑटोइम्युन आजार म्हणजे आपल्या शरीराची रोगप्रतिकारक शक्ती ही आपल्या शरीरावर ॲक्शन करत असते. तर कॅन्सरसारखे आजार म्हणजे आपल्या शरीरातील पेशींची ही अनियमितपणे किंवा अनियंत्रितपणे वाढ होत असते. तर होमिओपॅथिकली या केसेसचा अभ्यास करताना आपण त्या पेशंटची सामाजिक, मानसिक व शारीरिक हिस्ट्री घेऊन त्या गोष्टींचा अभ्यास करून त्याची एक पर्सनॅलिटी ठरवली जाते. त्याचा मानसिक व सामाजिक जडणघडणीचा, त्याचा शारीरिक लेवलला काय त्रास होतो आहे किंवा शारीरिक लेवलला कसे एक्सप्रेस होतात या गोष्टीवरून त्याचं एक निष्कर्ष काही काढले जातात. तर हे निष्कर्षाबद्दलच आज आपण पाहणार आहोत. त्यामध्ये पहिलं निष्कर्ष म्हणजे care for emotional needs of others by suppressing your own. म्हणजे भावनिक गरज, भावनिक आधाराची गरज ही सर्वांनाच असते, पण इतरांच्या भावनिक गरजा पूर्ण करण्यामध्ये आपण एवढे व्यस्त होऊन जातो की स्वतःचीही काही भावनिक गरज असते हेच आपण विसरून जातो. आपल्या मित्रांना किंवा मैत्रिणींना किंवा आपल्या मुलांना काही गोष्टींमध्ये अपयश आले तर आपण त्यांना इमोशनली, मेंटली सपोर्ट करतो, त्यांना भावनिक आधार देतो, त्यांच्या भावनांना वाट मिळवून देतो. पण आयुष्यामध्ये आपण देखील कुठेतरी अपयशी होत असतो, आपल्याला देखील भावनिक आधाराची गरज असते. यावेळेस आपण मात्र शांत बसतो, काही बोलून दाखवत नाही. यालाच सप्रेस इमोशन म्हणजे स्वतःच्या भावना दाबून ठेवणे असं म्हणतात. खरं तर या भावनांना कुठेतरी वाट मिळवून देणं खूप गरजेचं असतं, पण त्या सतत दाबल्यामुळे त्याचा नकळत कुठेतरी शरीरावर परिणाम होत असतो व कालांतराने याचं रूपांतर हे आजारात होत असतं. दुसरा निष्कर्ष म्हणजे rigid identification for your role, duty and responsibility. तर रोल म्हणजे काय? आपल्या एखाद्या सिच्युएशनमध्ये आपली भूमिका काय आहे याला आपला रोल म्हणतात. उदाहरणार्थ ॲज अ पॅरेंट म्हणून आपली आपल्या पाल्यांच्या बाबतीत काय भूमिका आहे, म्हणजे त्याला योग्य त्या शाळेत टाकणे, अभ्यासासाठी योग्य ते वातावरण मिळवून देणे, याला म्हणतात आपली भूमिका. आणि ड्युटी म्हणजे काय? तर आपल्या पाल्यासाठी योग्य ते संस्कार देणे किंवा त्याला आयुष्याच्या लढाईसाठी कॅपेबल बनवणे, याला म्हणतात ड्युटी. आणि रिस्पॉन्सिबिलिटी म्हणजे काय? तर रोल आणि ड्युटी योग्य प्रकारे होती की नाही याची देखरेख करणे.
आपण आपली रोल, ड्युटी, रिस्पॉन्सिबिलिटी पूर्ण करून देखील आपल्या पाल्याला जर अपयश आलं तर त्याला सर्वस्वी आपणच जबाबदार आहोत हे असं ठरवून घेणं. आपल्या नोकरीच्या ठिकाणी किंवा आपल्या व्यवसायामध्ये आपण आपली पूर्ण रिस्पॉन्सिबिलिटी पूर्णपणे आपलं 100% देऊन देखील आपल्याला जर अपयश आलं तर त्याचं खापर आपण आपल्याच माथी फोडून घेणे. अशा प्रकारच्या वृत्तीमुळे आपल्या शरीराला नकळत कुठेतरी ताण येत असतो. तर या ताणाचं रूपांतर नंतर आजारात होत असतं. तिसरा निष्कर्ष म्हणजे हेल्दी अँगर, शुद्ध भावनेने व्यक्त केलेला राग. आपल्याला लहानपणापासूनच सांगितलं असतं, शांत रहा, संयमी रहा किंवा कोणत्याही सिच्युएशनमध्ये शांत राहण्याचा प्रयत्न करा. समजा चालता चालता आपल्या शूजमध्ये एखादा खडा अडकलाय, त्या खड्याचा आपल्याला खूप त्रास होतोय, खूप पेन होतंय, तरी देखील आपण चालत राहतो का तो खडा घेऊन? आपण तो खडा नक्कीच काढून टाकतो ना आपल्या शूजमधून. तसंच काहीसं होतं आपल्या आयुष्याच्या बाबतीत. आपल्याला एखाद्या गोष्टीचा राग येतो, एखादी गोष्ट आवडत नाही किंवा एखादी गोष्ट मनाविरुद्ध होते, तर आपण काय करतो, ती गोष्ट आपल्या मनात दाबून ठेवतो आणि त्या गोष्टीच्या नंतर आपल्याला सतत ती सलत असते. समोरच्या व्यक्तीला वाईट वाटू नये म्हणून आपण आपली राग हा दाबून ठेवतो. खरं तर छोट्या छोट्या गोष्टीतून व्यक्त होणे यालाच हेल्दी अँगर असे म्हणतात. यामुळे आपलं मन देखील हलकं होतं व समोरच्या व्यक्तीला आपल्याला कोणत्या गोष्टीचा राग येत आहे हे देखील कळतं. चौथा निष्कर्ष म्हणजे you feel responsible for how other feel. म्हणजे काय, समोरचा व्यक्ती दुःखी आहे, समोरचा व्यक्ती नैराश्यामध्ये आहे किंवा तो डिप्रेस आहे, त्याला सर्वस्वी जबाबदार मीच आहे. स्वतःला जबाबदार ठरवणे. भलेही तो व्यक्ती दुसऱ्या कारणांमुळे दुःखी असेल, पण या स्वतःला जबाबदार ठेवणाऱ्या वृत्तीमुळे किंवा सर्व ओझं स्वतःवर घेणाऱ्या व्यक्तीला देखील मनामध्ये आजार निर्माण तयार व्हायला लागतात व शरीरावर नकळत ताण येऊन त्याचं रूपांतर आजारामध्ये होतं. पाचवा निष्कर्ष म्हणजे you never disappoint anybody. आपण काही देव नाहीत किंवा आपण काही सुपर ह्युमन देखील नाही आहेत. त्यामुळे स्वतःच्या किंवा इतरांच्या सर्वच अपेक्षा आपण पूर्ण करू शकत नाही. आपण पूर्णपणे प्रयत्न करून जरी देखील आपल्याला अपयश आलं त्यासाठी एवढं दुःखी होण्याची गरज नसते. खरं तर आपल्या शरीराच्या आणि मनाच्या चाललेल्या युद्धामध्ये आपणच आपलं कृष्ण होऊन योग्य ते सारस्थ करून या गोष्टींमध्ये विजय मिळवायला हवा. नाहीतर महाभारताचा जसा विध्वंस झाला तसा आपल्या शरीराचा विध्वंस व्हायला काही वेळ लागणार नाही.
खरं तर चांगलं वागण्याच्या नादामध्ये, चांगलं बनण्याच्या नादामध्ये आपण नकळत आपल्या शरीराला कुठेतरी ताण देत असतो आणि ह्या ताणाचा नंतर होमिओपॅथीच्या दृष्टीने ऑटो इम्युन आजारामध्ये रूपांतर होत असतं. माहिती आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. Thank you.